नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. कोण म्हणते देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणते देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. प्रकल्पग्रस्त एकजुटीचा विजय असो.
नवी मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटी ओबीसी विभागाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संतोष सुतार यांच्या नेतृत्वाखाली महापे एमआयडीसी कार्यालयासमोर एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. एमआयडीसीने उद्योगासाठी घेतलेल्या जमिनीवर उद्योगाच उभारावा, झोपडपट्ट्या नको अशी मागणी करीत मोकळ्या जमिनी मूळ मालकांना शेतकऱ्यांना परत करा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या करण्यात आलेल्या एक दिवसीय आंदोलनात ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष संतोष सुतार यांच्यासह प्रकल्पग्रस्तांचे नेते राजाराम पाटील, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट विकास पाटील, माजी नगरसेवक नामदेव डाऊरकर, बाबुराव ठाकूर, संजय सावंत यांच्यासह विविध प्रकल्पग्रस्त उपस्थित होते. यावेळी बोलताना संतोष सुतार यांनी एमआयडीसीने त्वरित या विषयावरती प्रकल्पग्रस्तांची बैठक घ्यावी, अन्यथा येत्या चार ते पाच दिवसात एमआयडीसी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी दिला आहे.
आज आपण फक्त पत्रकारांशी संवाद साधणार आहोत, कारण प तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्री किंवा नगरविकास मंत्री आणि हे औद्योगिक क्षेत्राच्या जितके अधिकारी झोपलेले अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत हा आवाज जाण्यासाठी आज आपणास आम्ही आमंत्रित केलेला आहे. आमचा विषय एकच आहे की औद्योगिक क्षेत्रासाठी दिलेली जागा जे जी आरमध्ये सांगितलं होतं की ती जागा आम्हाला पुन्हा मिळणार आहे, परंतु तसं न करता ती जागा झोपडपट्टी दादांना दिलेली झोपडपट्टी वसवल्या आणि त्यांच्यासाठी आता गेल्या दोन महिन्या अगोदर आम्ही असं ऐकलं की एस आर ए स्कीम काढणार आहेत. म्हणजे आम्ही जे शेतकरी आहोत, आम्ही जे ह्या इथले नागरिक आहोत, आम्ही इथे स्थानिक आहोत, आम्ही जर एखादी गोष्ट केली तर ते अनधिकृत ठरते. आणि जर ह्या झोपडपट्टीमध्ये आम्ही जी जग जागा दिली आहे औद्योगिक क्षेत्रासाठी, त्या जागेमध्ये जर का हे झोपड्या बसून इमले बांधून तीन तीन चार चार मालाचे इमले आहेत या झोपडपट्टीमध्ये आणि त्यांच्यासाठी तुम्ही एस आर ए करत असाल तर तो खरोखर प्रकल्पग्रस्तांवरचा अन्याय आहे आणि प्रकल्पग्रस्त हे सहन करू शकत नाही. सर्व नेते लोकांना, अधिकाऱ्यांना पत्र दिलेले आहेत की ह्या विषयावर तुम्ही आम्हाला काहीतरी सजेशन द्या, पण कोणी काही बोलायला तयार नाही. आजचा हा आज जे आम्ही जे तुम्हाला सांगणार आहोत त्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना निर्देश देणार आहोत की तुम्ही जर आम्हाला या विषयावर आम्हाला चर्चेला बोलवलं नाहीत की आमच्याशी चर्चा केली नाही तर ह्या चार ते पाच दिवसानंतर आम्ही ह्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. आणि यासाठीच तुम्हाला आम्ही आमंत्रित केलं आहे, कारण आमचा आवाज म्हणजे प्रकल्पग्रस्तांचा आवाज जर त्यांच्या कानामध्ये जात नसेल मंत्रिमंडळ मंत्री महोदय आणि या औद्योगिक क्षेत्राचे जे ऑफिसर आहेत तर त्यांच्या कानामध्ये जाण्याचा एकच ह्या तिसरा डोळा आहे आणि त्या तिसऱ्या डोळ्याच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या परत देणार आहोत.
एम I D सीने जागा संपादित केल्यानंतर भूमिपुत्रांना फक्त कितीही जरी जागा गेली तरी शंभर चौरस मीटर क्षेत्रफळाचाच भूखंड वाटप केला जातो. एम I D सीमध्ये जवळजवळ दोन हजार तीनशे हेक्टर जमीन संपादित केलेली आहे. त्याच्यामध्ये चारशे हेक्टर जागेवर झोपडपट्टी वसवली गेली आहे. झोपडपट्टी जी वसलेली आहे अशा एकाही झोपडपट्टी धारकाला S P A special planning ऑथॉरिटीचे अधिकारी यांनी कधीही नोटीस मारलेली नाही. त्यांनी तसं लेखी स्वरूपात देखील दिलेलं आहे. आज प्रकल्पग्रस्त जेव्हा भूखंडाची मागणी करतोय त्याला बारा लाख रुपये प्रतिगुंठा भरावे लागत आहेत आणि हा एक अन्याय आहे. आणि प्रकल्पग्रस्तांना बारा लाख रुपये भरावे लागत आहेत आणि झोपडपट्टीचं पुनर्वसन मोफत केलं जात आहे. त्यांना लाईट, पाणी सगळ्या गोष्टी मोफत दिल्या जात आहेत. आणि हा जो अन्याय आहे ना त्याच्यासाठी वाचा फोडण्यासाठीच आम्ही आज जो तुमच्यासमोर उपोषणाचा इशारा देत आहोत त्याची आपण दखल घ्यावी ही विनंती.
आगरी कोळी कराडी मागासवर्गीय भूमिपुत्र आहे. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुळ कायद्याने जमिनीचा मालक बनला. तो अल्पभूधारक होता आणि त्याला फसवून एक एप्रिल सत्तावन्नला कुळ कायदा आल्या आल्या साठच्या दशकात पुन्हा एकदा एम I D सीला जागा संपादित झाल्या. जमीन कितीही घ्या पण शंभर मीटरचंच भू भूसंपादन म्हणजे पुनर्वसन. सहा एकर जमीन गेली तरी शंभर मीटरचा प्लॉट. ही पहिल्यांदा इथल्या एम I D C प्रकल्पग्रस्तांची फसवणूक होती. आणि त्यानंतर सिडकोने सत्तरला जमिनी घेतल्या, पूर्णपणे यांना भूमिहीन केलं. आज इथले प्रकल्पग्रस्त आपल्या राहत्या घरांची जमीन मालकी हक्काने मागतात. त्यांना जमीन सरकार देत नाही, भाडेकराराने देत आहे. आणि एम I D सीची जागा उद्योगांसाठी घेतली होती, ती उद्योगांसाठी वापरली नाही तर तीस वर्षात ती पुन्हा एकदा त्या मालकांना परत करायचा कायदा आहे, तो परत न करता त्याच्यावर झोपडपट्ट्या उभारल्या गेल्या त्या एम I D सीच्या अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेमुळे. आणि तिथे आता एस आर ए योजना राबवता. ही इथल्या भूमिपुत्रांची फसवणूक आहे. आणि नवी मुंबईपासून मुंबई, ठाणे, रायगड इथे भूमिपुत्रांनी आता आवाज उठवायला सुरुवात केली. जर इथल्या भूमिपुत्रांचा आवाज सरकारला ऐकू येत नसेल तरी ते व्यापक जनआंदोलन उभं राहील. मी उरणमधून, रायगडमधून आलो यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.